शेतकरी बंधूंनो, आपल्या ह्या सरकीला आता जवळपास पंच्याहत्तर दिवस होऊन गेलेले आहेत. आता आपल्याला याचा शेंडा खोडणी आपल्याला करायची होती, पण आता आज तारीख सत्तावीस ऑगस्ट सा ऑगस्ट आहे, त्याच्यामुळं आता तसं म्हणायला की याची हाईट जरा कमी आहे, कारण की याला आपण युरिया नाही दिला आणि परत आपण जे फवारणी केली होती त्या फवारणीमध्ये काही औषधं अशी होती का त्यांनी वाढ होत नाही, त्याच्यामुळे याची वाढ कमी झाली. आता आपल्याला एक शेंडा खोडणी याची करायची होती. आपल्या शेंडा खोडणीच्या मापात म्हणजे आपल्याला एक छातीच्या आसपास सरकीची वाढ झाल्यानंतर आपल्याला शेंडा खोडणी करायची असते. छातीच्या आसपास आल्यानंतर आपल्याला शेंडा खोडणी करायची, पण सध्या एवढी वाढ नसल्या कारणाने ज्यावेळेस आता एक चार पाच दिवसामध्ये वापसा झाल्यानंतर किंवा आता पोळ्याच्या अगोदर बघू जमलं तर शेंडा खोडणी करून घेऊ. थोडी हाईट कमी जरी ठेवली तरी चालेल, पण सध्या तरी वाटत होतं की एक छातीच्या आसपास आल्यानंतर शेंडा खोडणी करू. बघू आता जमलं तर थोडीशी कमी हाईट ठेवू. आणि आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण गळफांद्या काढल्या होत्या त्या गळफांद्या आपण काढलेल्या नाही, काढल्यामुळे तुम्ही बघा एवढा याचा फरक झाला का जवळपास दोन तीन दिवसापूर्वी चांगला पाऊस झाला होता, वारं आणि पाऊस, त्याच्यामध्ये आपली सरकी थोडीशी खाली झुकलेली आहे. पण तरी पण म्हणावं असं आहे, मला असं वाटतं का गळफांदी आपण काढल्यामुळे या झाडाच्या बघा तुम्ही पाती गळ एवढी दिसत नाही, म्हणजे नाहीच, थोडीफार जर असन पिवळे पाते झालेले तर ती गळून पडले तर बघा तुम्ही झाडालाच तुम्हाला पाती दिसते ना तसेच. आता दुसऱ्याच्या सरकीचे आपण काय बघितले नाही का त्यांच्या गळले ना आपले गळले म्हणून, पण एक मला तरी अंदाज वाटतो का थोडासा फरक आहे. हे पहा, हे झाड आता खाली वाकलेलं आहे, पण याचं पातं तरी पण आणखीन तसंच आहे, त्याच्यामुळे मला गळफांदी काढल्याचा थोडासा फरक तर जाणवला का पातेगळ कमी होते. आणि आपली आता एक सध्या एक फवारणी झालेली आहे पंचमीच्या अमावस्येच्या दिवशी, त्याच्यानंतरची आता डायरेक्ट पोळ्याची अमावस्या येणार आहे का आपल्या दोन तारखेला, तर त्याच्यानंतर एक आपण दुसरी फवारणी म्हणजे दोन तीन फवारणी न होतानी आपली फक्त आत्ताशी एक फवारणी झालेली आणि एक दुसरी फवारणी आणखीन सात आठ दिवसामध्ये होणार आहे. सरकीवर रोग तसा कमीच आहे, त्याच्यामुळं आपण एक महिन्याच्या अंतराने पोळ्याच्या अमावस्येला आपण फवारणी करणार दुसरी. धन्यवाद.